मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण Word Game म्हणजेच Make meaningful word part 2 पाहणार आहोत. यामध्ये दिलेल्या उलट सुलट अक्षरांपासून आपल्याला योग्य क्रम लावून योग्य आणि अर्थपूर्ण असा शब्द तयार करायचा आहे. चला तर मग word game part 2. P N O E, P N O E. पहा, 3 2 1. कुठला शब्द तयार होतोय बघा. O P E N, open. O P E N, open. पुढचे अक्षर घेऊया. I R A N, I R A N. वेळ संपलाय. सांगा कुठला शब्द तयार होतोय? R A I N, R A I N, rain. कुठला शब्द तयार झालाय? Rain. T S F A, T S F A. 2 1. झालाय शब्द तयार. लिहा F A S T, fast. F A S T, fast. R D O P. 4 3 2 1.
D R O P, D R O P, drop. The next one, T N A P, T N A P. योग्य क्रम लावायचा आहे आपल्याला वेळेमध्ये आणि शब्द सांगायचा आहे. 2 1. पहिलं अक्षर कुठलं येतंय? P A N T, P A N T, pant. I C Y T, I C Y T. योग्य शब्द बनवायचा आहे. 4 3 2 1. पहा कुठला शब्द तयार झालाय पहा. C I T Y, city. शब्द तयार झालाय पहा, city. A C K B. Timing 4 3 2 1. B A C K, B A C K, back. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.